नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला पोटफुगीवर किंवा पोट जड होत असेल किंवा पोटात खूप गॅस होत असेल तर त्याच्यावर मी एक चमत्कारिक काढा करून दाखवणार आहे. तर त्या काढ्याचं मी साहित्य सांगते. इथे मी अर्धा चमचा ओवा घेतला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे आणि दोन चिमूट हिंग घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी सर्वप्रथम मी टोपामध्ये दोन कप पाणी घेतलेलं आहे. आता मी हा टोप मी गॅसवर ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये दोन कप पाणी घातलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा आणि दोन चिमूट हिंग घालणार आहे आणि दोन कपाचे अर्धा कप होईस्तोवर आपण हा काढा उकळून घेणार आहोत. तर अर्धा कप होईपर्यंत छान मी काढा उकळून घेतलेला आहे. आता मी गॅस काढत आहे आणि आता कपात छान ओतून घेतलेला आहे काढा. तर हा काढा पिल्यामुळे अपचन झालं असेल किंवा पोट फुगलं असेल किंवा पोट जड वाटत असेल तर हा काढा प्यावा, जेणेकरून लगेच पोटास आराम मिळतो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.